नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, राव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. झुळझुळ पाण्यात हळूहळू चालते होडी, शोभून दिसते सर्वांमध्ये रावांची आणि माझी जोडी. नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, रावांचं नाव घ्यायला मी आहे हजर. मेथी कडू कारले कडू, राव रागवतात तेव्हा मला येते रडू. गोट केले पाटल्या केल्या सरी आहे करायची, रावांचं नाव घ्यायला मागे नाही सरायची. कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, रावांसारखे पती मिळाले हेच माझे पूर्वसंचित. खवळला समुद्र उसळल्या लाटा, रावांच्या सुखदुःखात निम्मा माझा वाटा. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावांचे नाव घेते हाच माझा दागिना खरा. लग्नानंतर कपाळावर लावते लाल टिकली, राव माझ्यासाठी बनवतील खमंग कुरकुरीत चकली. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, राव आहेत राजा मी त्यांची राणी. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई, राव माझे विठ्ठल मी त्यांची रखुमाई. लालबागचा राजा आहे मुंबईची शान, रावांचे नाव घेताना मला वाटतो फार अभिमान. सत्यनारायणाच्या पूजेला बसले बाई नटून, रावांचे नाव घेते पैठणी नेसून. तुळशीला करते नमस्कार, विष्णूला करते नवस, रावांचे नाव घेते आज लग्नाचा दिवस. One minus one is equal to zero, माझा नवरा असावा हिरो. हातात मोबाईल कानात हेडफोन, रावांचं नाव घेते ऐकतं कोण कोण. कोकणचा आंबा गोव्याचा काजू, रावांचे नाव घेताना मी कशाला लाजू. थोरल्या जाऊबाई धाकल्या नणंदबाई, आजपासून राव झाले माझे लक्षात असू द्या सासूबाई. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते लग्न आहे आज. रुप्याची साडी तिला सोन्याचा गिलावा, रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी मिळावा. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. गहू तांदळाने भरले सूप, रावांचा स्वभाव आहे भारी खूप. संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण, रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण.
पाहुण्यांसाठी कितीही करा ते ठेवतात नावे, रावांचे नाव घेते सगळ्यांनी ऐकले असेल तर आपापल्या घरी जावे. दरीतून वाहतो झुळझुळ पाण्याचा झरा, राव आहेत माझ्या मंगळसूत्रातला हिरा. देवच बनवतो सात जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सात जन्म घेईल मी रावांसाठी. खोल्यात खोल्या सात, दार उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट, ताटात लाडू, लाडूत केली खूण, रावांचे नाव घेते मी घरातील मोठी सून. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्माचा जोडा. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. खिशात माझ्या प्रेमाची लेखणी, बायको माझी सगळ्यात देखणी. ज्या एका रंगाने माझे आयुष्य घडवले तो रंग म्हणजे पांडुरंग. मी सुखी आहे कारण राव आहेत माझ्या संग. थंडगार दूध पिऊन झाली मला सर्दी, रावांचं नाव घेते सोडा आता गर्दी. खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, आता संधी साधून आली तर होईल मन व्यक्त. मैत्री करता करता झालं प्रेम, प्रेम करता करता झालं आज लग्न, आहोंचं नाव घेते होऊन मी त्यांच्यात मग्न. ॲटोमॅटिक गाडीला नसतात गिअर, नवरा आहे माझा इंजिनियर. किती हट्ट केले तरी त्यांना येत नाही माझी कीव, सारखं सांगत असतात अगं संपल्या आहेत माझ्या लीव. घरच्यांचा होकार मिळवण्यासाठी घेतले खूप कष्ट, अशी आहे माझी आणि रावांची गोष्ट. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. फेसबुकवर पाठवली होती रिक्वेस्ट, रावांना केले मी आयुष्यभरासाठी ॲक्सेप्ट. आकाशात दिसतात चंद्र आणि तारे, रावांचं नाव घेते सोडून आले सारे. गुजरातचा गरबा, महाराष्ट्राची लावणी, रावांमुळे झाली मी माहेरची पाहुणी. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र, रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. लिहायचे होते खूप पण पेनात नव्हती शाई, रावांचं नाव घेते स्वरांजलीची आई. मातीच्या मटक्यात घट्ट घट्ट दही, माझ्या मंगळसूत्रावर फक्त रावांची सही. श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, राव माझे राम तर मी त्यांची सीता. पंढरपूरचा चुडा, काशीचा विडा, मथुरेचे पान खायला छान. आंबा त्याच्या केल्या फोडी, आईबाबांची गोडी, समोर होती तुळशीची बाग, तिथे होती सीता, तिच्याजवळ होती कळशी, त्यात होते गंगेचे पाणी आणि रावांचं बोलणं म्हणजे अमृतवाणी. संसार आहे दोघांचा, दोघांनी सावरायचा, पसारा करू दे कोणी पण दोघांनी आवरायचा. लग्न झाल्यावर मुलगी होते माहेरची पाहुणी, रावांच्या घरची झाले मी गृहिणी. विठ्ठलाच्या मंदिरात लांब लांब रांगा, रावांचे नाव घ्यायला मला केव्हाही सांगा. मेहंदी रंगते हाती, विडा रंगतो ओठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
चांदीचे ताट, ताटात वाटी, वाटीत चमचा, चमच्याने भरवते शिरा, राव आहेत माझ्या जीवनाचा हिरा. नव्या संसाराची नवी चाहूल, रावांच्या नावाने टाकते मी पहिलं पाऊल. सोन्याच्या ताटात चांदीचा घास, माहेरच्या तांदळाला बासमतीचा वास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. उन्हाच्या उखाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात रावांची आणि माझी जोडी आहे जबरदस्त. गोव्याचा गणपती, शिर्डीचे साई, रावांचं नाव घेते स्वरांजलीची आई. एक होती चिऊ, एक होता काऊ, रावांचं नाव घेते उगा डोकं नका खाऊ. प्रेमाच्या चौकात कितीही फिरा, शोधून सापडणार नाही रावांसारखा हिरा. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा सोन्याचा साज, रावांचं नाव घेते लग्न आहे आज. कम्प्युटर इंजिनियर बनायला लागले खूप कष्ट, रावांचं नाव घेते सर्वांसमोर स्पष्ट. आईने केले संस्कार, बाबाने केले सक्षम, रावाने दिली साथ, त्यामुळे संसार झाला भक्कम. स्त्रीने नवऱ्याच्या कुंकवाशी आणि नवऱ्याने बायकोच्या मंगळसूत्राशी एकनिष्ठ राहिलं की नातं शेवटपर्यंत टिकतं. मेथी कडू कारले कडू, राव रागवतात तेव्हा मला येते रडू. हळदीच्या साडीवर शोभे फुलांचा साज, रावांच्या नावाची लावणार हळद मी आज. झुळझुळ पाण्यात हळूहळू चालते होडी, शोभून दिसते सर्वांमध्ये रावांची आणि माझी जोडी. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, राव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मांसाठी. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. स्वागत समारंभाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले, रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. चांदीचे ताट, ताटात वाटी, वाटीत चमचा, चमच्याने भरवते शिरा, राव आहेत माझ्या जीवनाचा हिरा. पंढरपूरचा चुडा, काशीचा विडा, मथुरेचे पान खायला छान. आंबा त्याच्या केल्या फोडी, आईबाबांची गोडी, समोर होती तुळशीची बाग, तिथे होती सीता, तिच्याजवळ होती कळशी, त्यात होते गंगेचे पाणी आणि रावांचं बोलणं म्हणजे अमृतवाणी. डाळीत डाळ तुरीची डाळ, डाळीत डाळ तुरीची डाळ, सीमाच्या हातात देतो वर्षभरात बाळ. खोल्यात खोल्या सात, दार उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट, ताटात लाडू, लाडूत केली खूण, रावांचे नाव घेते मी घरातील मोठी सून.